सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. दिवाळी म्हणजे फटाके, फराळ, दिवे, नातेवाईकांच्या भेटीगाठी आणि भरपूर सारा आनंद असा हा दिवाळी सण सगळ्यांनाच आवडतो. तर दिवाळी सणात अजून एक महत्त्वाची गोष्ट होते ते म्हणजे अभ्यंग स्नान आणि त्याची सुरुवात पहाटेपासूनच चालू होते. आजच्या अभ्यंग स्नानाची सुरुवातही पहाटेपासूनच झालेली आहे आणि त्या अभ्यंग स्नानाची तयारी मी करून घेतलेली आहे. म्हणजे उटणं, तेल आणि उटण्यामध्ये डाळीचं पीठ, उटणं आणि त्या हळद, दूध ह्याच्यामध्ये उटणं कालवलेलं आणि तेलामध्ये खोबरेल तेल आणि सुगंधी तेल ही दोन्ही तेलं मिक्स केलेली. त्यानंतर ओवाळण्यासाठी दिवे आणि टाकण्यासाठी मुटके असे सगळे ना बनवून घेतलं होतं. अशी सगळे आंघोळीची तयारी करून घेतलेली आणि त्यानंतर मग आंघोळ्या वगैरे झाल्या. छान असे सगळ्यांना ना उटणं लावून आंघोळ्या घातल्या. त्यासाठी आमच्या नणंदबाई आल्या होत्या आंघोळ घालण्यासाठी. त्या गावामध्येच राहतात, त्यामुळं पहाटेच आलेल्या, पाच वाजताच त्या आल्या होत्या आंघोळ घालायला. आणि मग त्यांनी सगळं आवरलं, नाश्ता वगैरे केला आणि त्याही फराळाचा डबा घेऊन आल्या होत्या. माहेर जवळ असण्याचे असे फायदे असतात, आपल्याला पटकन जाता येतं. माहेर लांब असेल तर जाता येत नाही. दिवाळीला सुद्धा दोन दोन वर्ष जायला मिळत नाही, अशी अवस्था होऊन बसते. तर मग त्यांना ना सगळं आवरलं आणि त्यांच्याही घरी त्यांच्या मुली वगैरे येतात सकाळी सकाळी त्यांच्या भावांना आंघोळ घालायला, त्यामुळं मग त्या गेल्या. थांबा म्हणलं पण त्या काय थांबायला तयार नाहीत, कारण गावात जवळच राहत असल्यामुळं. त्यामुळं मग त्या निघाल्या आणि मुलगा त्यांना सोडून आला. लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त संध्याकाळी सहा ते आठ चाळीस असा आहे, त्यामुळे आम्ही अशी लक्ष्मीपूजनाची तयारी करून घेतलेली आहे. केळीची पानं आहेत ही आणि केळीची पानं अशी पंचकोनी कापलेली आहेत. ही साईड ही सगळी तयारी मुलीने केलेली आहे, म्हणजे तिने अशी केळीची पानं कापून घेतलेली आहेत पंचकोनी आणि ती झेंडूची फुलं साईडनी तोडून ही केलेली आहेत. त्यामुळे ते डेकोरेशन किती सुंदर वाटते. केळीच्या पानाचा हिरवा कलर आणि झेंडूच्या फुलांचा पिवळा आणि हा केशरी कलर, त्यामुळं लक्ष्मीपूजनाचं समोरचं खूप छान वाटत होतं. आणि म्हणजे हे वाटतंय बघा व्हिडिओमध्ये, तर असं तिने केळीची पानं ही अशी कापून घेतलेली आहेत आणि मग दिवे वगैरे लावलेले आहेत. अशा आम्ही लक्ष्मीपूजनाची ही सगळी तयारी करून घेतलेली आहे. तिनं केळीची पानं वगैरे कापत होती तोपर्यंत मी बाहेर रांगोळी काढलेली आहे आणि असं छान असं डेकोरेशन केलेलं आहे. लक्ष्मी मातेसमोर पाच धान्यांची पूजा केली जाते. ती पाच धान्यांसाठी जी छोटी मडकी आणलेली आहे तर ती मी आधीच आणून ठेवलेली, म्हणजे गेल्या वर्षीच आणलेली, तर तीच मी ठेवली होती. तर ते पुसून वगैरे घेऊन मग ते पाच धान्य त्याच्यामध्ये भरलेले आहेत आणि बाकीची सगळी तयारी केलेली आहे.
दिवे वगैरे लावून घेतलेले. तशी सगळी तयारी झालेली आहे. मुलांचंही त्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार लक्ष्मीपूजनामध्ये वेगवेगळं चालू होतं. इथं हे करायचं, तिथं ते करायचं, असे दिवे लावायचे, असं सगळं चालू होतं. आणि फराळाचं ताटही काढून घेतलेले. तशी ही लक्ष्मीपूजनाची सगळी तयारी झालेली आहे. लक्ष्मीपूजन आहे त्याच्यामुळं छान असं सगळ्यांनी आवरलेलं आहे. लक्ष्मीपूजनासाठी मुलांचं अजूनही पणत्या लावण्याचं, दिवे लावण्याचं काम चालूच आहे. आणि त्यांनी जे ताट आहे भरपूर दिवे असलेल्या साईडने, त्या ताटाच्या मध्ये खोलगट भागामध्ये पाणी ओतून त्याच्यामध्ये फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्यामुळे ते ताट खूप सुंदर वाटत होतं. तर असं हे ताट बनवलेलं आहे, सगळे दिवे लावून घेतलेले आहेत आणि लक्ष्मीपूजनाची अशी सगळी तयारी झालेली आहे. आणि त्यानंतर आता आम्ही पूजेला पूजा करायला लागलेलो आहे. लक्ष्मीपूजनाची पूजा झाल्यानंतर आता आम्ही आरती करायला लागलेलो आहे. आणि सुरुवातीला आम्ही गणपतीची आरती करणार आहोत. कुठल्याही शुभ कार्यासाठी पहिल्यांदा गणपतीचीच आरती केली जाते, त्यामुळे आम्हीही आता गणपतीची पहिल्यांदा आरती करून घेतलेली आहे आणि त्यानंतर लक्ष्मी मातेची आरती करणार आहे. तर आम्ही पहिल्यांदा ना गणपतीची आरती करायला लागलेलो आहे.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुलझुलते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व सुंदर वक्रतुंड त्रिनयना.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, लक्ष्मी माते की लक्ष्मी माते की जय हो.
मोरया. मोरया. जय हो.
गणपती बाप्पांची, महालक्ष्मीची अशा दोन तीन आरत्या झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने लक्ष्मीपूजनाची छान अशी दिवाळीची पूजा आमची संपन्न झालेली आहे. त्यानंतर सर्वांनी आरती घेतलेली आहे.
नाही दिसत भारी दादा, भारी दिसत नाही.
ही कसं काय बंद पडू शकतो?
की फुलं किती सुंदर दिसतात ग ती चाफ्याची. ए, एक फोटो काढूया ना.
लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आता मुलांना उडवायचे आहेत फटाके, त्यामुळे मुलांनी भरपूर फटाके उडवले.
अंगावर येते बघ.
मीच जाते तिथं. कोण मला शिकवते?
मोठं कुठे मोठं?
कदम तर लय वा- वाजत नाही ना दादा अजिबात.
नाही वाजत, बारकं एकदम वाजतं.
हा, थांब तिथंच, तिथंच थांब.
लय बी जवळ नको.
जवळ जा, जवळ जा.
ए, नको पळ.
हॅपी दिवाळी.
दादू.